येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या.
इकडे हा बोला ना सर.
मुंबईला चला,
पूर्ण झूम केलं सर.
मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं. माग कुणी हटू नका, कुणी माग सरकू नका, अशी संधी पुन्हा सोडू नका, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही आत्ता साथ दिली
ओके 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 चालतंय.
तर माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी जी आर घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता आता मला चिंता नाही.
ओ ओके ओके चालतंय.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लई दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता.
सर का ओके का?
कारण जे जीवनात जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय.
ओके चालतंय. हो तुम्ही पहिली फ्रेम लावायची होती, मी दोन तीन ह्याचे.
गरीब
बरं माझी करतो, माझी करतो माझी.
गरीब मराठा समाज खूप होरपळत होता. तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी
ओके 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 करतो मी.
नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, ते गोष्ट खरी.
ओके चालतंय लगेच. थोडा ब्राईटनेस कमी करा.
एखाद्या वेळेस एक दोन पावलं माग पुढं सरकवलं असेल,
ओके माझी फ्रेम झाली का सेट? ओके चालतंय.
एखाद्या आधी चूक झाली पण असेल,
ओके चालतंय.
पण मला दिसत होतं
ओके ओके चालतंय.
समाज लय तडफडतोय.
हलू ना हलू नका कॅमेरा.
लेकीबाळी
ओके राहू द्या राहू द्या राहू द्या.
पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर शेती बरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं.
लोकांनी हलल्यावर काय हलवायचं नाही का काय होईल?
आणि रात्रंदिवस तुटून पडलो.
तिघाची फ्रेम लावा तुम्ही झूम. हा
माझ्या समाजाचा हट्ट होता, इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरीपासून शिक्षणापासून लांब राहायला लागू नये.
ओके का सर?
त्याने केलेला कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या सहा करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत.
कधी शांत बसलो नाही, पूर्ण आयुष्य झिजवलं. आता मला काही वाटत नाही. खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅजेट म्हणजे मराठवाडा, इथला जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाही तर देशाला येडा येडा टाकायची ताकद या मराठ्यात या म्हणून मिळू देत नव्हती. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो, आपल्याने फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव येऊ धरणीला टेकला तरी माग हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो मग तुम्ही आम फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागला हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्या सोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाही तुम्हाला.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.